श्री हनुमान तरुण मित्र मंडळ, केडगाव स्टेशन, बोरी पारधी, दौंड. केडगाव हनुमान मित्र तरुण मित्र मंडळ, केडगाव स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने श्री गणेश उत्सव अतिशय उत्साहात संपन्न करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या शुभहस्ते आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी श्री आनंद दादा थोरात, माजी व्हाईस चेअरमन भीमा पाटस कारखाना, तसेच विद्यमान सदस्य विकासजी शेलार, भीमा पाटस संचालक हे उपस्थित होते. यावेळी राहुल दादा कुल यांनी आपल्या भाषणातून मी स्वतः आरोग्यासाठी जनतेची कामं करतो, तसेच गणेश मंडळांनी सुद्धा या गोष्टींचा बोध घेऊन डीजेला फाटा देऊ असे सामाजिक आरोग्याचे उपक्रम केल्याबद्दल मंडळाचे कौतुक केले. कार्यक्रमासाठी बोरी पारधी ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच बाळासाहेब सोडणवर, माजी सरपंच जयदीप सोडणार, उद्योजक संपत शेठ मगर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच संदीप शेठ गायकवाड, राहुलजी हंडाळ, शिवाजी गरदडे, प्रदीप सोड नवर, रफिकभाई शिकेलकर, बापू गरदडे, संतोष जाधव, भास्कर नेवसे, डॉक्टर स्वाती लवंगारे, सदाभाऊ लकडे, नायको अण्णा गरदडे, ज्येष्ठ मार्गदर्शक रामभाऊ जाधव इत्यादी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. हनुमान तरुण मंडळाचे अध्यक्ष श्री राजेश उर्फ बाबाराजे राजपुरे यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यक्रमाला हजर राहून मोलाचे सहकार्य केले. माननीय श्री रुपेश भाऊ बंड, संस्थापक अध्यक्ष, शिवजन सेना सेवा युवा मंच यांचे या शिबिरास विशेष बहुमोल सहकार्य लाभले. यासाठी पिरॅमिड हॉस्पिटल दौंड यांनी रुग्णांची साठी उत्तम प्रकारे शिबिराचे नियोजन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केडगाव ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य व सामाजिक कार्यकर्ते श्री नितीन भाऊ जगताप यांनी केले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी दौंड शहर प्रतिनिधी विकास साळुंके.